आता खऱ्या अर्थानं खरं महायुतीच्या प्रचाराच्या ह्याच्यातून महायुतीनं आता प्रचारात आघाडी घेतलेली आहे, कारण आम्ही सगळी नेते मंडळी महायुतीचा प्रचार करतो आहे. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं आपल्याला महायुतीचं सरकार पाहिजे आणि स्थिर सरकार पाहिजे ही आज शेतकऱ्यांना आता लक्षात यायला लागलेलं आहे हळूहळू. आता मी जवळजवळ 10-12 गावच्या सोलापूर मतदारसंघातल्या 10-12 गावच्या गाठीभेटी घेत आता आलेलो आहे, कारण लोकांकडून जेवढा रिस्पॉन्स यायला लागला की जे विरोधात आहे त्यांचा कुणा कुणाला मिळ नाही आणि एखाद्या दुसऱ्याला निवडून दिल्यानंतर आपले परत अडचणी निर्माण होणार आहेत. त्याच्यापेक्षा आपण महायुतीच्या उमेदवाराला, भाजपच्या उमेदवाराला निवडून देऊया, कारण गेल्या 10 वर्षात आपल्याला भाजपच्या माध्यमातून रस्ते असतील किंवा भागातला ग्रामीण भागातला विकास असेल ही चांगल्या पद्धतीनं झालेला आहे. रस्त्याचं जर आपण बघितलं ग्रामीण भागातल्या ग्रामीण गावापासून म्हणजे खेड्यापासून पाक तालुक्यापर्यंत, जिल्ह्यापर्यंत आणि राज्यापर्यंत आणि देशापर्यंत सगळा चेहरामोहरा रस्त्यामुळं बदललेला आहे. आणि आपण एका दिवसातसुद्धा 1-1 हजार किलोमीटर प्रवास करून आपण मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन काम करून संध्याकाळी आम्ही एका दिवसातसुद्धा येऊ शकतो आणि हे काम खऱ्या अर्थानं ग्रामीण भागापर्यंत पोचलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आता ही महायुतीचा जोरात प्रचार दौरा चांगल्या पद्धतीने चालू झालेला आहे. आज माझी प्रचारसभा नव्हती, गावभेटी दौरा आहे आणि गावभेटीतसुद्धा जवळजवळ 100, 200, 500-700 माणसं येऊन स्वतः उत्स्फूर्तीने ते सांगतात की ह्यावेळेस आपल्याला भाजपलाच मतदान करायचं आहे. नक्कीच वातावरण चांगलं चेंज झालेलं आहे, त्याचा फायदा आपल्याला 2 दिवसात अजून वातावरण चांगलं होणार आहे. आणि ह्या दोन्ही उमेदवाराला, सोलापूर असेल, माढा असेल, या दोन्ही उमेदवाराला चांगल्या पद्धतीनं पंढरपूर तालुक्यातनं मतदान होईल. 100% सोलापूर लोकसभा मतदारसंघ तर राम सातपुते निवडून आल्यातच जमायत, कारण एवढा चांगला प्रतिसाद त्यांना सगळीकडनं मिळायला लागलेला आहे. आणि मी मागच्या 2 दिवसात माढा मतदारसंघातसुद्धा आम्ही गावभेटी सभा घेतल्या, तिथंसुद्धा ranjeetsinghnaiknimbalkar निवडून आल्यात जमा, कारण चांगला प्रतिसाद मिळायला लागलेला आहे. कारण आम्ही एवढंच लोकांना सांगतो की बाबा आम्ही तुमच्या सर्वांच्या हितासाठीच एकत्र आलेलो आहे आणि एवढं 5 वर्ष स्थिर सरकार असणं गरजेचं आहे. आपला जो पाण्याचा प्रश्न आहे, खऱ्या अर्थानं आपल्याला आता रस्ते चांगले झाले, ग्रामीण भागातला बऱ्यापैकी विकास झालेला आहे, पण आता आपल्याला मेन पाण्याचा महत्त्वाचा विषय आहे. नदीवर बॅरेज होणं गरजेचं आहे. उजनी धरणात आपल्याला बोगद्याच्या माध्यमातून पाणी आता निरेचं बोगदा जवळजवळ 80-90% म्हणजे खासदार साहेब मला सांगतो ते 8-10 दिवसात पाणी सुटेल उजनी धरणात निरेचं सुद्धा, म्हणजे हे महत्त्वाचं आहे. मान नदीवर बॅरेजेस होणं गरजेचं आहे. मग ह्या सगळ्या प्रश्नासाठीच आम्ही सर्व नेते मंडळी एकत्रित आलेलो आहे आणि नक्की आम्ही ते खासदारला त्या पुढच्या 5 वर्षात ही कामं करून घेण्यासाठी भाग पाडू.